हॅलो, मी Dr. Ashwini Mane Patil, Chief Oncopathologist, Kolhapur Cancer Centre, Kolhapur. आज आपण Cancer उपचारामध्ये Pathology चा रोल काय याविषयी आपण थोडंसं बोलणार आहोत. जेव्हा Cancer आहे किंवा गाठ आहे हे समजतं, त्यानंतर Pathology चा रोल हा दोन प्रकारे अतिशय महत्त्वाचा आहे. एक, त्याचं निदान होणं, म्हणजे गाठीतल्या तुकडा काढणं किंवा त्यातलं पाणी काढणं आणि ती गाठ कॅन्सरची आहे की नाही हे कन्फर्म करणं, हा झाला पहिला भाग. ही अतिशय महत्त्वाची टेस्ट आहे, कारण त्याच्यानुसार Cancer निदान होऊच शकत नाही. आणि एकदा का Cancer आहे हे कळलं की दुसरा महत्त्वाचा पार्ट म्हणजे तो कोणत्या टाईपचा आणि ग्रेडचा आहे. आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या अवयवामध्ये विविध प्रकारचे Cancer आहेत आणि त्यांचे वेगवेगळे सबटाईप आहेत आणि त्या प्रत्येक सबटाईपनुसार त्यांची ट्रीटमेंट ही बदलत असते. त्यामुळे नुसता Cancer आहे हे कन्फर्म होऊन चालत नाही, तर त्यांचा सबटाईप काय आहे हे पण कळणं तितकंच आवश्यक आहे. आणि हे सबटायपिंग करता आपण ॲडव्हान्स टेस्टिंग लाईक इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री किंवा मॉलिक्युलर स्टडी, म्हणजे त्यांच्या जीन्सचा किंवा DNAचा अभ्यास करतो आणि त्यांचं सबटायपिंग हे कन्फर्म करतो. आता हे आपल्याला कसं मदत करतं मी सांगते. जेव्हा Cancer आहे हे समजतं की एखाद्या अवयवाचा Cancer आहे हे निदान आहे हे कळतं, तेव्हा नंबर 1 तो टाईप त्याचा फार महत्त्वाचा असतो, कारण प्रत्येक टाईपनुसार त्याचं ट्रीटमेंट आधी किमो द्यायची, सर्जरी करायची का रेडिएशन द्यायचं हे समजतं. आणि नंबर 2 आहे त्याचं ग्रेडिंग. ग्रेड जनरली हे 1 ते 3 या प्रकारामध्ये असतात, म्हणजे माइल्ड, मॉडरेट किंवा सिव्हिअर. तर या ग्रेडिंगनुसार ट्रीटमेंट ही पुढची बदलत जाते. उदाहरणार्थ जर एखादी स्तनाची गाठ असेल तर गाठीचा तपासल्यानंतर Cancer आहे हे समजल्यानंतर त्याच्यावर पुढची तपासणी लाईक ER PR HER2 म्हणजे oestrogen receptor, progesterone receptor, HER2 receptor हे करणं आवश्यक आहे, कारण या तिन्ही चाचण्या त्या ब्रेस्ट स्तनाच्या कॅन्सरच्या किमोथेरपीची औषधं ठरवतात. दुसरा टाईप झाला लिम्फोमा. लिम्फोमामध्ये सुमारे 80 ते 100 प्रकारचे सबटाईप आहेत. तर नुसता लिम्फोमा हे डायग्नोसिस होऊन चालत नाही, तर त्याचा आपल्याला सबटायपिंग ही करणं आवश्यक असतं, कारण प्रत्येक सबटाईपनुसार त्यांच्या किमोथेरपीच्या औषधामध्ये बदल होतो, त्यामुळे तीही चाचणी तितकीच महत्वाची आहे. आता फुफ्फुसाचा Cancer घेऊया. फुफ्फुसाच्या कॅन्सरमध्ये पण इतकं निदान झालंय की त्याच्यामध्ये मॉलिक्युलर टेस्ट या त्या Cancer आहे या निदाना इतक्याच महत्वाच्या आहेत, कारण आजकाल टार्गेटेड ड्रग म्हणजे स्पेसिफिक म्युटेशनवर किंवा कॅन्सरच्या स्पेसिफिक प्रोटीनवर काम करणारी औषधं उपलब्ध आहेत खूप संशोधनानंतर, आणि त्यांचा परिणामही खूप चांगला दिसून येतो. त्यामुळे नुसतंच Cancer आहे समजून चालत नाही, तर त्यांचं इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री आणि मॉलिक्युलरनी सबटायपिंग होणंही आवश्यक आहे, कारण हे सबटायपिंगच पेशंटची पुढे औषधं ठरवत असतात. गाठ आहे हे तपासल्यानंतर Pathology बरोबर फक्त स्टेजिंग महत्वाचं, जे CT scan किंवा पेट स्कॅननी करता येतं. त्यामुळे पॅथॉलॉजीचं निदान, त्याचं सबटायपिंग, त्याच्यावर असणारे काही असणारे प्रोग्नॉस्टिक मार्कर जे आपण इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री किंवा मॉलिक्युलर स्टडीनी करू शकतो आणि त्यांचं स्टेजिंग, या सगळ्याचा बहुअंगी विचार होऊन पेशंटची आधी सर्जरी करायची, किमोथेरपी करायची का रेडिएशन करायचं हा निर्णय घेतला जातो. त्यामुळे पॅथॉलॉजीचा रोल निदानाबरोबर सबटायपिंग आणि प्रोग्नॉस्टिक व्हॅल्यू या अंगानेही खूप महत्त्वाचा आहे. या संदर्भात आपल्याला काही शंका असल्यास तुम्ही आम्हाला जरूर कमेंटमध्ये कळवू शकता.